तीन वर्षाचा मुलगा रडत बसला आणि पुढे ट्विस्ट. फौजदार चौडी पोलीस स्टेशन हद्दीत अँबॅसेडर हॉटेलच्या समोर तीन वर्षाचा मुलगा बेवारस स्थितीत रडत असलेला पोलीस शिपाई वामने बीट मार्शल यांना मिळून आला. त्यांनी सदर बालकास सोबत घेऊन आजूबाजूच्या भागात विचारपूस केली, परंतु सदर बालकाचे पालक मिळून न आल्यानं सदर बालकास पोलीस स्टेशनला आणून ऑपरेशन मुस्कान पथकाच्या ताब्यात दिले. ऑपरेशन मुस्कान पथकानं सदर बालकास ताब्यात घेऊन त्याचा फोटो काढून सोशल स्टेशन पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पेट्रोलिंग करून सदर बालकाचा फोटो स्थानिक लोकांच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर प्रसारित केला. यामध्ये त्यांच्या पालकांबाबत माहिती मिळाल्यानं त्यांच्याशी संपर्क करून त्यांना पोलीस ठाण्यास बोलावून घेतलं. सदर पालकाचे आधार कार्ड बघून सर्व खात्री करून सदर बालक कायदेशीर पालकांच्या ताब्यात दिला असून बालकाचं नाव स्वराज्य प्रशांत गवळी, वयवर्ष तीन असं खात्रीपूर्वक करून पालक प्रशांत चंद्रकांत गवळी, राहणार यशनगर, सोलापूर यांच्या ताब्यात देण्यात आलंय. सदर बालक ऑपरेशन मुस्कान पथकानं केलेल्या प्रयत्नामुळे अवघ्या चार तासात कायदेशीर पालकांच्या ताब्यात देण्यात आलंय. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली ऑपरेशन मुस्कान पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरे पाटील, पोलीस शिपाई पाटील व वमने यांनी केली आहे.